नमस्कार, मी Nikhil Kokate, public city news मध्ये आपले स्वागत. अ, तुम्ही ही CSC सेंटरमध्ये अ, सरकारी कागदपत्र, डॉक्युमेंट वगैरे बनवत असाल आणि दरपत्रकापेक्षा जास्त शुल्क आकारत असतील तर तुम्ही दरपत्रका अ, द्वारे शुल्क द्यावे असं आवाहन आपले नागपूरचे अ, तहसीलदार तथा अ, तालुका दंडाधिकारी नागपूर सर हे आवाहन करणार आहेत आणि तुम्हाला काय शुल्क द्यायचं आहे हे त्यांच्याकडूनच आपण अ, ऐकू. सर, CSC सेंटरमध्ये अ, दरपत्रक तुम्ही जे लावलेले आहेत, तुमचे जे अ, सरकारी तुमच्या वेबसाईटवर जे प्रकाशित झालं आहे दरपत्रक, त्याच्यामध्ये जे रेट आहेत त्याच्यापेक्षा जास्त अ, दर आकारले जातात CSC सेंटरवाल्याकडून, तर याबद्दल तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आहे आणि नागरिकांची फसवणूक होण्यापासून कसं तुम्ही रोखणार आहे?
मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की नागपूर शहरात प्रत्येक प्रभागातील लोकसंख्येनिहाय आपले सरकार सेवा केंद्र वाटप करण्यात आलेले आहे आणि त्यांना परवानगी माननीय जिल्हाधिकारी महोदयामार्फत त्यांना देण्यात आलेली आहे. जे ऑथराईज आपले सरकार सेवा केंद्र आहे अशा केंद्रातच आपण संपर्क करावा. काही काही ठिकाणी असे इलिगल सुद्धा आपले सरकार सेवा केंद्र स्थापन असल्याच्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा केलेली आहे. त्यामुळे तुम्ही ऑथराईज आपले सरकार सेवा केंद्रात संपर्क करावा आणि आपले सरकार सेवा केंद्रांना आपण रेट बोर्ड किंवा ज्याला आपण शुल्क म्हणतो, जे शुल्क त्यांनी कुठल्या प्रमाणपत्रासाठी कुठलं शुल्क घ्यायला पाहिजे ते याचा दरपत्रक त्यांनी रेट बोर्ड दरपत्रक त्यांनी आपल्या दर्शनी भागात आपल्या सरकार सेवा केंद्राच्या दर्शनी भागात लावणे त्यांनी अपेक्षित आहे, म्हणजे त्यांना ते बंधनकारक आहे. त्यामुळं सर्वप्रथम आपण आपले सरकार सेवा केंद्रामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी अशा प्रकारचं दरपत्रक त्यांनी लावलं आहे किंवा नाही याची खात्री करावी आणि अशा दरपत्रकानुसारच आपण त्यांना ते शुल्क द्यायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त समजा तो काही पण बहाणा करून किंवा एन टेन प्रकारे काही सांगत असल्यास तर तशा बाबतची लेखी तक्रार तो जास्त आकारणी तुमच्याकडून करून घेत असल्यास किंवा आपल्याला आता संशय येत असल्यास की हा जास्त आपल्याकडून मागणी करताय तर असं काही आपल्याला आढळल्यास आपण त्याची लेखी तक्रार किंवा मौखिक तक्रार आम्ही व्हॉट्सअप नंबर आमचे दिलेला त्याच्यावर तुम्ही करू शकता, जेणेकरून आम्ही प्रत्यक्ष मोक्यावर जाऊन सत्य परिस्थिती जाणून घेऊ आणि त्याच्यावर उचित कारवाई करू. परंतु कुठल्याही परिस्थितीत तो समजा कुठल्या कर्मचाऱ्यांचं नाव कुठल्या अधिकाऱ्याचं नाव सांगून समजा तुमच्याकडून जास्तीचे पैसे आकारणी करत असेल तर याबाबत आपण तात्काळ आमच्या कार्यालयात संपर्क करून त्याची तक्रार द्यावी. आणि जो आणि प्रत्येक व्हीएलई केंद्राला शासनाने दर ठरवून दिलेले आहे की उत्पन्नासाठी किती घ्यायचे, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटसाठी किती पैसे घ्यायचे, शपथपत्रासाठी किती पैसे घ्यायचे, डोमेसाईलसाठी किती पैसे घ्यायचे, ईडब्ल्यूएस साठी किती पैसे घ्यायचे, याचा प्रत्येक रेट ठरवून दिलेला आहे आणि तो रेट घेणं अपेक्षित आहे. आणि त्यामुळं मी सर्वांना आवाहन करतो की आपले सरकार सेवा केंद्रवाले समजा आपल्याला त्या दरपत्रकापेक्षा जास्त पैसे मागत असाल तर आपण त्यांना त्याचा विचारणा करावी आणि तो समजा एखाद्या कर्मचारी अधिकाऱ्याचं नाव सांगत असाल तर तुम्ही तात्काळ त्याची तक्रार तुम्ही आमच्याकडे सादर करा, आम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करू आणि त्याचं आपले सरकार सेवा केंद्र रद्द करू. माझी सर्वांना विनंती आहे. तसंच तहसील ऑफिस जवळ काही अटर्नी, काही ब्रोकर हे उभे असतात आणि ते तुम्हाला बतावणी करतात की तुमचं इन्कम सर्टिफिकेट किंवा कास्ट आम्ही काढून देतो, तुम्ही अमुक अमुक पैसे आम्हाला द्या. परंतु माझं आव्हान आहे सगळ्यांना की अशा कुठल्याही प्रकारचं सेतू केंद्र आपल्या तहसील कार्यालयात नाही आहे. आपण प्रत्येक प्रभागात व्हीएलई केंद्र स्थापन केले आहे, आपले सरकार सेवा केंद्र स्थापन केले, तुम्ही तिथंच डायरेक्ट अर्ज करू शकता आणि तिथनंच तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र मिळेल. आणि त्याबाबतचं दरपत्रक त्यांनी दर्शनी भागात लावणं अपेक्षित आहे आणि ते पाहूनच तुम्ही त्याला पैसे अदा करावं.
सर, ते दरपत्रक जे पाहण्यासाठी जे त्यांच्या दरवाजापाशी लावलेलं त्यांनी क्यू आर आहे, तो क्यू आर स्कॅन केल्यानंतर त्याच्यात दरपत्रकचे शुल्क दाखवते, काय डॉक्युमेंट कसे बनवायचे, शुल्क त्याप्रमाणेच पैसे द्यायचे.
यस,
तर हे हे कोणाला म्हणजे नागरिकांना माहित नव्हतं, तर त्याच्याबद्दल म्हणजे नागरिकांना क्यू आर कसं स्कॅन करायचं हे थोडक्यात.
मी तेच सांगेन तुम्हाला की त्यांनी दरपत्रक हे दर्शनी भागात लावणं अपेक्षित आहे आणि त्याच्यावर समजा तुम्हाला काही डाऊट वाटला, तुमची फसवणूक होते असं काही तुम्हाला शंका आली तर तुम्ही तात्काळ आमच्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे आणि तुम्ही लेखी सुद्धा तक्रार देऊ शकता किंवा तुम्हाला एखादा व्हीएलई केंद्रवाला प्रामाणिक वाटत नसेल तर त्याचे ऑप्शनही भरपूर आहे. म्हणजे असं नाही की एका प्रभागात एकच आम्ही दिलेला आहे, अंदाजे एका प्रभागात वीस ते पंचवीस आपले सरकार सेवा केंद्रवाले आहे. त्यामुळे एखादा समजा बेईमानी करत असेल त्याची तुम्ही तक्रार तर कराच करा, परंतु त्याच्याकडे त्या प्रकारचं कुठले प्रमाणपत्र न देता तुम्ही दुसरा व्हीएलई जो स्वतः चांगली तुम्हाला सेवा देईल अशा व्हीएलई केंद्रात तुम्ही संपर्क करा.
सर, ही तक्रार जी कशी करायची, कुणी जर सीएससी सेंटर जास्त पैसे आकारले त्यांच्याकडून, ही तक्रार कशी करायची, कशा
तुम्ही त्याबाबतची लेखी तक्रार माझ्या तहसीलदारच्या नावाने देऊ शकता, माननीय एस डी ओ साहेबांच्या नावाने देऊ शकता, माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या नावाने तक्रार देऊ शकता आणि तुम्ही आमच्या मोबाईलवर नंबरवर सुद्धा संपर्क करून तुम्ही देऊ शकता.
पद्धतीने, कोणत्या नंबरवर तक्रार करू शकता सर?
माझा नंबर आहे nine four two zero double five three two zero five. याच्यावर तुम्ही एस एम एसद्वारे एखादा व्हीएलई केंद्रवाला जास्त तुमच्याकडून वाजवीपेक्षा जास्त जर आकारत असेल तुम्ही याच्यावर मला व्हॉट्सअपद्वारे एस एम एस तक्रार करू शकता.
सर, ह्याच्यात जर जास्त तुम्ही आता नंबर सांगितला आहे आणि खरंच हे जर एखाद्या सोबत जर घडला प्रकार, जास्त शुल्क आकारला, तुम्ही त्याला मदत करणार, त्याला म्हणजे न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार का?
शंभर टक्के आम्ही त्याच्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित व्हीएलई केंद्रावर आम्ही कारवाई करू.
हे होते तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी नागपूर शहर. सर, तुमचं नाव काय?
संतोष खांडे.
संतोष पांढरे म्हणून सर आहेत तहसीलदार, यांनी माहिती दिली आहे आणि खरंच तुम्हाला जर फसवणूक करत